शेतकरी मित्रांनो, मनरेगा अंतर्गत विहीर मिळालेली आहे. त्याच्यानंतर जमीन खूप चांगली आहे, टेकाड जरी असलं तर खूप चांगली जमीन आहे. भाऊ, तुमचं नाव काय?
अमोल महादेव सोळंके.
अमोल भाऊ इथं आहेत, खूप मेहनती आहेत. सकाळचा टाईम आहे, आम्ही घरून निघलो, त्यांना फोन केला, आज ते फवारा घेऊन इथं आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघत असाल तर या ठिकाणी त्यांनी एक स्वतःची अशी घरी खायला लागणारी भाऊ जवळ या.
वस्तू.
प्रत्येक भाजीपाला इथं लावण्याचा त्यांचा उद्देश आहे. 2-2 4-4 5-5 झाडं नाही म्हटलं तर जवळजवळ 15-20 भाजीपाला त्यांनी इथं लावलेला आहे आणि हा त्यांच्या संसारासाठी, त्यांच्या स्वतःच्या पोटासाठी त्यांनी लावलेला आहे. तुम्ही जर पाठीमागे जर बघित असाल तर सोलर सुद्धा मिळालेलं आहे. इकडे जर बघत असाल तर हे सुद्धा शासनाच्या याच्यातून मिळालेलं आहे. फक्त आपण काय करतोय तर पाणी आणायचं कुठून हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि पाणी आणायचं कुठून हे जर प्रश्न पडलेला असेल तर आपल्याला उत्तर श्री डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांनी दिलेलं आहे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम. तर यांनी दिलेलं आहे. आता सध्या जे विहिरीमध्ये पाणी आहे, भाऊ जर पाणी दाखवा, तर हे जे पाणी आहे हे भाऊंच्या एक 6-7 महिन्यापूर्वी या ठिकाणी जवळजवळ 6-7 जे खड्डे आहेत हे जलताराचे घेतलेले आहेत. आणि या गावामध्ये 1300 गड्डे, 1400 1400 1450 गड्डे एकही रुपयाचा निव्वळ खर्च न लागता शेतकऱ्यांना सरांनी केलेले आहेत.
1400.
हे जे ठिकाण आहे हे कराळा, परतूर तालुका परतूर, तालुका परतूर कराळा हे गाव आहे.
तालुका परतूर,
आणि आजूबाजूचे जे पंचक्रोशीतले एक जवळपास सरांनी 180 गावं या स्कीमच्या माध्यमातून पुढे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या त्यांचं काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. एका एका दिवसाला जवळजवळ 30-30 35-35 JCB त्यांच्या कामाला असतात. आणि मी ते म्हणतो की सगळं शासन द्यायला लागलं पण पाणी आणायचं कुठून, तर याचं उत्तर सरांनी एकदा दिलेलं आहे आणि त्याचा जे निकाल आहे ते निकाल तुमच्या समोर आहे. तर भाऊंना हा सगळा पाझर तुम्हाला दिसतोय,
समोर करून वरूनच पाझर समजा दिसतोय, असं पाहायचं काम नाही की पाझर नाही दिसत म्हणून, डर दिसतंय.
बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे
कारण एका पावसामुळं वावणी पाऊस फक्त एकच झालेला आम्हाला, बुरबुर फक्त एक वावणी पावसामध्ये एवढं पाणी आले.
एकच झालेला आहे,
पाऊस जर राहिला असता तर आज तर 100% म्हणजे फुल झाली असती.
बरोबर. जून जुलै ऑगस्ट चालू आहे आणि जर एवढा महिना जर नाही पडला समजा तर पुढे चालून आपल्याकडे पाऊसही पडत नाही. जर मग असं असेल तर जे पडलेलं पाणी थेंब न थेंब जमिनीमध्ये कसं जिरल या गोष्टीचा विचार श्री वायाळ सरांनी केला आणि त्याचा परिणाम आपण सध्या पाहतोय.
होय,
जर तुम्हाला या जलताराविषयी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. किंवा तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी व्हॉट्सअपवरती किंवा बोलून तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. पण जलतारा प्रकल्प याला पर्याय सध्या कुठंच दिसत नाहीये. तुम्ही जर सगळ्या योजना जरी बघितल्या इथं एक दोन दोन तर योजना आहेत यांनी केलेलं स्वतःच्या संसाराला लागणारं पैशाचं पीक आणि स्वतःच्या पोटाला लागणारं हे काही सगळी काही परसबाग त्याच्यामध्ये आपण बघतोय. तर हे सगळं आलं कशावर, तर पाण्यावर आले आणि ते पाणी पाहिजे. तर भावी पिढीसाठी सर खूप चांगलं मोठं काम करत आहेत, त्यांना आपण धन्यवाद देऊ आणि तुम्हाला शुभेच्छा देऊ.
धन्यवाद.
जय गुरुदेव, राम राम, धन्यवाद.
जय गुरु.